सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय गौडा यांनी मल्हारपेठ तालुका पाटण येथील संत तुकाराम कोरोना विलगीकरण केंद्रास भेट दिली. मल्हारपेठ येथील संत तुकाराम कोरोना विलगीकरण केंद्राचे कार्य समाधानकारक व आदर्शवत आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय गौडा यांनी केले. ग्रामीण भागातील कोरोनाला पूर्णपणे अटकाव करण्यासाठी प्रत्येक विलगीकरण केंद्रातील कॉन्टॅक्ट ट्रेसिंग वाढवणे व टेस्टिंग वाढवणे या बाबी अत्यावश्यक आहेत, असेही विनय गौडा यांनी सांगितले. या प्रसंगी प्रांत अधिकारी श्रीरंग तांबे यांनी सांगितले की मल्हारपेठच्या संत तुकाराम विलगीकरण केंद्रातील व्यक्तींना व रुग्णांना ग्रामकृती समिती व सर्व संयोजक यांचेकडून आपुलकीची वागणूक तसेच इतर आरोग्यविषयक सर्व सोयी सुविधा आदर्शपणे केल्या आहेत. याचा आदर्श समाजाने घ्यावा. यावेळी पाटणच्या गटविकास अधिकारी मीना साळुंके, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन वांगीकर, मल्हारपेठच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नयन भोई यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय गौडा यांच्यासह सर्वांनीच विलगीकरण कक्षातील रुग्णांची आरोग्यविषयक विचारपूस केली. तसेच स्थानिक ग्रामकृती समिती व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, स्थानिक आरोग्य यंत्रणा यांना दररोजच्या नियमित कामकाजाचे व रिपोर्टिंग बद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी पाटण पंचायत समिती सदस्य सुरेश पानसकर, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकर शेडगे, उपसरपंच निलेश चव्हाण, ग्रामविकास अधिकारी गणेश पवार, पोलीस पाटील कमलेश जाधव, आरोग्य विभागाचे चंद्रशेखर कुलकर्णी, बाळासाहेब सातपुते, केदारनाथ चिकटे, अश्विनी बावलेकर तसेच रुपाली मुळे, सुवर्णा हिरवे, मनीषा चव्हाण, अमित विशे, प्रमोद पोद्दार, विकास डिगे, अशोक विशे तसेच ग्रामकृती समितीचे सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. पंचनामा न्यूज, मल्हारपेठ प्रतिनिधी दादासाहेब पवार.